नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भरल्या मिरचीचे भजे. चला तर मग सुरुवात करूया. झटपट असे आपले मिरचीचे भजे तयार करायला आपण सुरुवात करूया. भजे तयार करण्यासाठी आपण या जाड मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या जास्त तिखट नसतात, त्यामुळे आपण ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण याला कट मारून घ्यायचंय. अशा पद्धतीने आपण याचे पोट फाडून घ्यायचंय. या पद्धतीने आपण सगळे मिरच्या फोडून घेऊया. अशा पद्धतीने आपण कट मारून घेतलेले आहे आणि यामधल्या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. मिरचीसाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी आपण एक छोटासा तुकडा खोबऱ्याचा घेतलेला आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, एक इंच आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. ही सगळी जिन्नस आपण मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता दरदरीत असं आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊ. आपण यामध्ये हळद टाकून घेऊया, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा घरचा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घेऊ, एक चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ. आता ही सगळी जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये दोन चमचे आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. व्यवस्थित सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण आपण या मिरच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. सगळ्या मिरच्या आपण अशाच भरून घेऊया. एका बाउलमध्ये आपण अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपण हे शिल्लक राहिलेलं जे वाटण आहे ते टाकून घेऊया. थोडंसं आपण हळद घालून घ्यायची आहे, जिरा, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालून घेऊया, अर्धा चमचा धने पावडर टाकून घेऊ. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याचं एक बॅटर तयार करून घेऊ. हे पाणी आपण मिक्सरमधलं वाटून घेतलेलंच पाणी आपण यामध्ये ॲड करतोय आणि व्यवस्थित फेटून घ्यायचंय.
या पद्धतीने आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता दोन मिनटं आपण असंच ह्याला रेस्ट करायला ठेवून देऊ. एका कढईमध्ये आपण थोडंसं तेल तापायला ठेवलेलं आहे. तयार केलेल्या बॅटरमध्ये आपण कडकडीत गरम केलेलं तेल ओतलेलं आहे आणि व्यवस्थित हे यामध्ये फेटून घ्यायचं आहे. यामुळे आपले जे भजे बनवणार आहेत आपण भरलेले ते एकदम कुरकुरीत होतील. आता आपण हे भरलेल्या मिरच्या यामध्ये कोट करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपण थोडं आतही भरायचं आहे याच्यामध्ये आणि या मिरच्या आपण ह्याच्यामध्ये सोडून घ्यायच्या. याच पद्धतीने आपण पुढच्या मिरच्या सुद्धा भरून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये सोडून घ्यायच्या. मीडियम गॅसवरती आपण हे भजे आपल्याला तळून घ्यायचे. दोन्ही साईडने आपल्याला एकदम खरपूस असे आपले भजे तळून घ्यायचे. मिरच्या लगेच तळल्या जातात आणि लगेच शिजतातही. आपलं आतलं सारण हे एकदम खमंग लागतं. तुम्ही पाहू शकता आपल्याला मिरच्या एकदम व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया. आपण आता सेकंड बॅच टाकून घेऊया. एकदम सोपे भजे आपले करायला. तुम्ही पाहू शकता एक साईड आपली व्यवस्थित तळली गेलेली आहे. आता आपण ही दुसरी साईड व्यवस्थित तळून घेऊया. एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे आपण भजे तळून घ्यायचे. आपले भजे एकदम व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता आपण हे देखील काढून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत असे आपले मिरचीचे भजे तयार झालेले आहेत. भरलेले भजे इथे स्टफिंग केलेली यामध्ये एकदम कुरकुरीत असे आपले भजे तयार आहे. तुम्हाला आवाजावरून कळत असेल एकदम क्रिस्पी अशी आपली कोटिंग तयार झालेली आहे. पावसाळ्यामध्ये भजे खाण्याची मजाच एकदम भारी वाटते. झटपट असे आपले भरलेल्या मिरचीचे भजे तयार आहेत. चला मग एन्जॉय करूया पावसाळ्यामध्ये हे भजे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.